सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास चांदवड येथे भारत जोडो न्याय यात्रा आली असता तेथे सभेच्या ठिकाणी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी हजारो शेतकऱ्यांशी संवाद साधला. या सभेत राहुल गांधीचा स्थानिक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून विठू माऊलीची प्रतिमा व बैलगाडी देऊन सत्कार करण्यात आला. मात्र विठ्ठलाची प्रतिमा देतानाच व्हिडिओ अर्धवटरित्या सोशल मीडियावर व्हायरल करीत राहुल गांधींकडून हिंदू देवतांचा कसा अपमान करण्यात आला असे भासविण्यात येत आहे. मात्र व्हिडिओ हा पूर्ण जर बघितला तर राहुल गांधी यांनी विठू माऊलीची प्रतिमा हातात घेऊन त्यांनी कार्यकर्त्यांचे स्वागत केले व त्यांनी आपल्या रखवालदार त्यांच्या हातात प्रतिमा देण्यात आली. मात्र राहुल गांधी यांनी कुठलाही विठू माऊलीचा अपमान केलेला नाही. या संदर्भात काँग्रेस पक्षाच्या वतीने चांदवड पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले व निवेदनात म्हटले आहे की हा कोणी कोडशाळपणा केला असेल त्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी चांदवड देवळा मतदारसंघाचे माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल तसेच शहराध्यक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नंदकुमार आबा कोतवाल व सर्व पदाधिकारी यांच्या वतीने आज चांदवड पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. यावेळी सुभाष शेळके, सुदर्शन पानसरे, अल्ताफ तांबोळी, नंदू कोतवाल, रत्नाकर बच्छाव आदी उपस्थित होते.
विषय असा आहे की चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी चांदवड येथे भारत जोडो न्याय यात्रेचा कार्यक्रम होता. त्यानिमित्ताने शेतकरी संवाद यात्रा आयोजित करण्यात आली होती. त्यानिमित्ताने शेतकरी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी खासदार राहुलजी गांधी साहेब यांच्या समेत देशाचे माजी कृषी मंत्री व खासदार शरदचंद्रजी पवार साहेब व शिवसेनेचे नेते खासदार संजयजी राऊत साहेब व तसेच सर्व राज्यातील मान्यवर नेते उपस्थित होते. असे असताना समोर सभा ऐकण्यासाठी चांदवड तालुक्यातील असा प्रचंड जनसागर उसळ होता. परंतु राहुल गांधींचा सत्कार होत असताना त्यांच्या सत्काराचा प्रसंगी जो व्हिडिओ व्हायरल झाला त्या व्हिडिओमध्ये काही समाजकंटकांनी राहुल गांधींविषयी द्वेष निर्माण व्हावा, हिंदू धर्मियांमध्ये चीड निर्माण व्हावी म्हणून राहुल गांधी पांडुरंगाची मूर्ती बाजूला करत होते असा व्हिडिओ फेरफार करून दाखवण्यात आला. या कृतीचा निषेध करण्यासाठी चांदवड शहर राष्ट्रीय काँग्रेसतर्फे आम्ही चांदवड पोलीस स्टेशनला निवेदन देऊन संबंधितां जे कोणी संबंधित होते त्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी आम्ही रितसर पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे.
गेल्या गुरुवारी चौदा मार्च रोजी भारत जोडो न्याय यात्रा चांदवडला आली होती. त्यावेळेस शेतकरी मेळाव्यामध्ये खासदार राहुल गांधी यांचा सत्कार करताना जी व्हिडिओ व्हायरल केलेली आहे भाजप I T सेलकडनं, ती अर्धवट व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओमध्ये असे दिसते, दाखवण्यात आलेले आहे की राहुल गांधींनी विठ्ठलाची मूर्ती स्वीकारली नाही, तिला बाजूला करताय. ते सरस्वर खोटं असून ती पूर्ण व्हिडिओ एक मिनिटाची आहे. ती पूर्ण व्हिडिओ बघितल्यावरती लक्षात येते की राहुल गांधींनी मूर्ती बाजूला न करता शेजारच्या माणसाला शेजारच्या माणसानी त्या मूर्तीचा हात त्या मूर्तीला धक्का लागला होता.
पण I T सेलनी त्या व्हिडिओची फेरफार करून असे दाखवण्यात आले की राहुल गांधी ती मूर्ती स्वीकारण्यासाठी नकार देत आहेत. तर ती संपूर्ण व्हिडिओ बघावी व लोकांमधले जो झालेला संभ्रम बाजूला व्हावा यासाठी आम्ही आज पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आहे व संपूर्ण व्हिडिओ काढून व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, इतर सोशल नेटवर्कवर वरती आम्ही टाकत आहोत. या काही समाजकंटकांनी इलेक्शनच्या तोंडावरती राहुल गांधींना बदनाम करायचा, हिंदू धर्माविरोधात असल्याचा असा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्यावरती हा लावणार जो डाग लावण्याचा प्रयत्न करत होते त्यांना पुसण्याचा आम्ही हा प्रयत्न करत आहोत व त्यांच्यावरती सक्त कारवाई व्हावी अशी पोलीस स्टेशनला आज पोलिसांकडे आम्ही विनंती केली आहे.
जागर जनस्थानसाठी देविदास जाधव, चांदवड.